तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या प्री वेडिंगच्या पार्ट 2मध्ये. आणि आपलं फर्स्ट लोकेशन जे लासूर होतं ते तुम्ही बघितलं होतं पार्ट 1मध्ये. यानंतर आपण आलो होतो आपलं सेकंड लोकेशन जे की आहे हेडा फार्म. आणि हे फार्म आहे आपल्या शिवनी शिवार साईडला आणि खूप सुंदर फार्म हाऊस आहे यार. आणि इथे आता आम्ही शूट करणार आहे. एंट्री केल्यावरच खूप आवडलं मला, कारण इथे छान असे ससे वगैरे आपल्याला दिसले. एक डॉग होता, ससे वगैरे होते आणि खूप एंट्री केल्यावर एकदम असं भारी फील येत होता. तर असा हा सुंदर असा हेडा फार्म आहे आणि इथे आता आपला शूट होणार आहे. आणि काय स्टोरी आहे आपल्या सिरीज, सॉरी आपल्या प्री वेडिंगची, तर ते मी तुम्हाला सांगणार आहे पुढे. खूप मजा येणार आहे, तर नक्की कंटिन्यू करा. लास्ट व्हिडिओमध्ये म्हणजे आपला पार्ट 1 जो होता त्यामध्ये मी तुम्हाला स्टोरी सांगितली नव्हती, तर यामध्ये तुम्हाला स्टोरीही माहिती पडणार आहे. तर नक्की बघा यार, माहोल आहे, खूप मजा येणार आहे.
ते आठ आणताना काय?
आता म्हणजे परत परत तेच घेऊ मी.
हा, तेच घे.
वाव, काय मस्त आहे ना. चलो, हा काय
इधर से ला तू मेरे को वो गाना डालूंगी मैं इसमें.
पाजो पडला का? अरे देवा देवा देवा, अभि मी सटकलोच होतो आता.
मी चप्पल आणली काय मला सांग बरं.
अरे बापरे, अभि स्विमिंग टँक आहे का? ओ my God, हे तर खुफियाच आहे पुरं. म्हणजे याच्यात काय करतात? पाणी पूर्ण याच्यात पाणी भरतात का?
नाही, पाणी नाही बाबा.
मग
असंच आहे.
म्हणजे काय आहे?
काय पाणी साचलं का? हे पाणी साचलं इथे.
पाणी हे साचलेलं आहे.
मानसी पाय ओले करून धिंगाणा नको करू तू.
पण हे आहे काय ॲक्च्युली?
हे असंच आहे टाइमपास.
चल स्पॉट आहे.
दिसून राहिलं मला इकडून तर स्पायडर सारखं.
अबे पण हे चढणाऱ्यांनी कसं चढावं? हे काय पायऱ्या, कोणी कोणाचा दिमाग आहे असा पायऱ्या?
इंजिनियरची सेकंड इयर सोडून दिली.
बाप रे, माणसे अवतार तर नाही झाला आपला. तर शॉर्टकटमध्ये मी तुम्हाला अर्पिताताई आणि तेजस जिजूंच्या प्री वेडिंगची जी स्टोरी आहे ते मी सांगत आहे की जिजाजी आमचे आहेत इंजिनियर, जे की आलेले आहेत शेतातला एक प्रोजेक्ट घेऊन गावामध्ये. आणि ह्या गावात आल्यावर त्यांची भेट होते अर्पिताताईशी, जे पण खूप डेंजर आहे की त्यांची कार जी आहे ती रस्त्यामध्ये उभी आहे आणि ताई येत आहे तिकडे हॉर्न देत आहे आणि तिथे ते रागाने बघत आहे जिजाजींकडे आणि जिजू त्यांच्याकडे बघतच राहतात.
हा, म्हणजे आम्ही हे BTS नाही राड वगैरे आणणार.
असा एक तो सीन आहे, खूप भारी आहे. प्री वेडिंगचा हे पूर्ण व्हिडिओ मी टाकणार आहे. त्याच्यानंतर त्यांना घर हवं असे राहायला, तेही घर मिळतं आणि ते घर म्हणजे भाड्याचं घर म्हणजे अर्पिताताईचा हाच हेडा फार्म जिथे आम्ही आता शूट करतोय. तर असा हा एक कन्सेप्ट आहे. आणि इथे याच्यानंतर दुसऱ्या दिवशी परत सकाळी त्यांची भेट होणार, म्हणजे सकाळी भेट म्हणजे एक झलक जी आहे ती अर्पिताताईची सकाळी जिजू बघणार, अशा टाईपचा एक आणखी सीन आहे. त्याच्यानंतर परत जी मंदिरात भेट होणार जे की लासूरमध्ये, ते आम्ही सर्वात शेवटी आहे जे सीन ते आम्ही सर्वात पहिले शूट केले, कारण लासूर मंदिर हे सकाळी जाऊन आम्ही तिथे शूट केले, तुम्ही आता बघितलंच. आणि दुपारचे 2 वाजले ते जेव्हा आम्ही इथे आलो होतो. आणि हा जो शूट आहे आता इथे बाकीचा राहिलेला जो स्टार्टिंगचा जो मेन शूट आहे तो सर्व इथे होणार आहे.
आणि जो एंडिंगचा शूट होता लासूर मंदिरातला तो ऑलरेडी झाला आहे. तर आता इथे काही मजा चालू आहे, ते तुम्हाला ऐकवतो, बघा काय मजा आहे. तर अशी स्टोरी आहे, थोडी समजली असेल, नसेलही समजली तर आता प्री वेडिंगचा जो व्लॉग आहे तो पूर्ण तर झालाच. त्याच्यानंतर आपलं प्री वेडिंगचं जे शूट आहे तो मी टाकणार आहे आपल्या चॅनलवर, तर नक्की बघजा, खूप भारी मजा येणार आहे.
आणि या
जो प्री वेडिंगचा शूट आहे त्यामध्ये मी सुद्धा आहे आणि मानसीसुद्धा आहे, आमचाही रोल आहे त्यामध्ये. आणि तो कसा आहे तो मी तुम्हाला सांगत नाही, तो तुम्ही प्री वेडिंगच्या व्हिडिओमध्ये बघजा, तो पण मी टाकणारच आहे लवकरच. कारण ज्या पद्धतीने हे प्री वेडिंग झालं आहे पूर्ण, तर त्या पद्धतीने तुम्हाला दाखवणं खूप इम्पॉर्टंट आहे. कारण इतका भारी हा पूर्ण शूट मी पहिल्यांदा अनुभवते, कारण मी कधीच प्री वेडिंगला कोणासोबत गेलो नाही असा व्लॉग वगैरे काढायला. आपला हा पहिलाच व्लॉग आहे एखाद्या प्री वेडिंगमध्ये जाण्याचा. खरंच खूप मजा असते यार. आणि खूप सारा स्ट्रगल आहे यामध्ये, खूप सारी मेहनत आहे की जे हे सर्व घेत आहेत कॅमेऱ्यावाले. दिवसभर झाला, सकाळपासून ते करत आहे, दुपारी झाली आणि अजून संध्याकाळपर्यंत हे चालणार आहे. तर खूपच भारी अशी मजा चाललेली आहे. आणि खरंच म्हणजे जेवढेही आमचे कॅमेरावाले आहेत ना, कमाल आहे या सर्वांची, कारण यांनी खूप सपोर्ट केला आहे. आणि तेवढेच सपोर्टिव्ह आपले दोन्हीही कॅरेक्टर म्हणजे जे काही आपले जिजाजी आणि ताई आहे, जे आपले मेन हिरो हिरोईन आहेत, तेही तितका छान असा प्रतिसाद देत आहे आणि खूप लवकर त्यांनी कवर केलं आहे, सगळ्या गोष्टींना कॅच केलं आहे. तो खूप मजा येत आहे आणि यांनाही तेवढं आवडत आहे, कारण एक फॅमिलियर असं एक वातावरण आमचं इथं असल्यामुळे हसी मजा कॉमेडी सगळी चालू आहे आणि त्यामध्ये माहिती पडत नाही वेळ कधी जातोय. तर आता काही कॉमेडी तुम्हाला ऐकवतो, पुढे मजा बघा.
आलाय रिफ्लेक्शन
लहान बाळ
ते खूप
हे इथं होते, खाली उचलले आणि ठेवले वर. जाऊ दे ना, ते थोडंसं चालते, तेवढं काही नसत. कसं वाटतंय?
त्याच्या फोन ताई वन गो.
का दोन लेकरं
ताई बस इथे.
आज दोन पार्ट झाले तरी चालेल पूर्ण. काय? अरे आमचे विचार पाहशील तर बस.
तू थोडं मागे जा. तू स्टार्ट बोलला थोडं हळूहळू येशील, जास्त फास्ट नाही, आरामशीर ये.
मग थांबू नाही येऊ.
दादा रेडी? थोडं समोरचा गेट जवळ, जास्त मागे जास्त नाही. हा बस बस. 3 2 1 स्टार्ट. ये दादा. ताई तू पण ये. टाक पाणी.
मछल्या आहेत त्या छोटे छोटे. नॉनव्हेजचं पाणी.
अबे खरंच मछल्या घेतली नाही.
खरंच आहेत का?
अबे हाव ना
अबे नाही, जीव जाईन त्यांचा. आणि इकडे
आता थोडं वरतून टाकशील, ओके?
मानसी, असं करायचं असतं, तू एक पाय त्याच्यात टाकायचं असं, एक पाय इकडे. मस्त दिसलीस ती, तुझा फोटो काढला असता आपण.
फुकटाचं आता पुरं नाही तर तसं तुळशील कोणी पाहणार नाही.
पैसे दिले आपण यार.
250 रुपये दिले, 250 2,500 ना.
2500 रुपये, 250 कुठून दिले?
धीरज, तू इथून लाईट दे, मी इकडून माझं शॉट काढतो.
मानसी बघ, मानसी त्या मछलीचं पाणी काढून राहिली आहे. मछलीचं पाणी बिचारा तिचं पाणी खाऊ राहिली. ते म्हणतील की हमारा
एवढं वरून नको टाकू, करंट लागा ना मछली.
अबे खूप सारे मसले आहेत, जाऊ दे रे यार, त्यांचं हे होणार आहे की नाही, जाऊ दे, आपण आपलंच पाणी घेऊ राहू.
लवकर येतो का?
त्यांचं पाणी पिऊ राहिली, कधीच त्याचं पाणी संपू राहिली.
थांब जरा, आपण नाही नाही, जाऊ दे जाऊ दे बापा, आपण
ते म्हणजे पहिलेच आम्हाला जास्त पाणी नाही.
1 2 3 स्टार्ट.
झालं का?
हे बाय, मला काय भेटलं, आम्हाला पण नाही भेटलं.
हा, काही भेटलं नाही आहे. चोरू नको, चुट्टे धंदे नको करू कुठे.
दीदी
एकाच साडीवर आम्ही तर किती सारे ड्रेस आणलेले. हे बोर हे बी किती छोटं पिल्लू.
ससा
झालं का तुमचं?
हा झाला आता एक, ते सकाळचा झाला. आता कपडे चेंज करतील ना. इकडे झाले पांढऱ्या कपड्यावरचे झाले सगळे. आतापर्यंत तेच होती साडी, आता काढते साडी पांढरेच होते आता. हा आले माणसं, चला.
आणि इथं ते केस मोकळे सोडले तर काढायचे.
नाही, मी काढते काढते.
नाही केस मला बंजारन म्हटलं आता काढ.
नाही छान दिसत आहे. अरे नाही छान दिसत असंच म्हटलं मी.
केस मोकळे सोडले मी काढते.
तू दिसत आहे बंजारांमध्ये, छान दिसत आहे की नाही?
हे नाही का, छान दिसते, राहू दे.
काकू आले आता.
नाही, केस मोकळे सोडले की चांगले दिसतात.
मला पण तसं.
मस्त पसारा आहे सगळा पडलेला. मीच टाकलं त्याच्यावर कानातलं काय.
पाणी नाही येते.
पाणी बाजूला आहे ना. हे हे इथे हे बघ, हे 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 इकडे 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 इकडे.
मला किती वर्ष झाले असतील? 48 वर्ष.
या सर, या सर, या.
या सर या.
ताई ताई तुम्ही थांबून जा.
हो हो, पहिले एक मिनिट एक मिनिट, पहिले छोटू जात असते कॅमेरावाला.
सर आहे फक्त. हा चला सर, चला चला. ए चला साईड वा साईड. ए सर आले, चला. ए चला साईड साईड, कॅमेरा नंतर नंतर, चला चला, फोकस नंतर चला.
ऑटोग्राफ नंतर भेट.
सर तुम्ही बाईक घ्या.
सर गाडी काढू
हा सर, कार काढावी लागेल ना.
नाही, आमची इथे बैलगाडी पार्क आहे.
सर?
बैलगाडी.
यार
इथेच बैलगाडी. हे दाखवायचं तुम्हाला.
मानसी हाय.
येस हाय. आम्ही थोडंसं चेंज केलेलं आहे सीन.
हो
काय आहे ना, हे येता येता या आजोबांना पत्ता विचारणार आहे थोडाफार, आणि तुला काय करायचं, यांची गाडी इथे मदत उभी आहे.
एक काम करा, अशी गाडीवर ना मागून असं उलटा बघा.
घेऊन चालायचं आहे का?
नको जा तू. 3 गो कम. थांबवता का त्याला?
बरोबर आहे. मध्ये होतात, मध्ये
काय झालं?
बस बस.
चांगला count 1 2 3 start.
Mansi shoot.
लेवलचं आहे.
ओके, आता इथून मी
त्या पाहिलं.
अरे मग ते याच्यावर ठेवून दाखव मग ते नकाशे.
हे बघ, घर आणलं आम्ही डायरेक्ट. हे बघ, हे असं असं बांधायचं आहे आम्हाला डायरेक्ट. हे बघ,
अरे बापरे, ते याच्यावर ठेव.
नाही नाही, या गावात पहिले असं होतं.
हे असं बांधायचं इथं. नाही नाही, हे बघ,
नाही, हे गाव असं होतं आणि याला असं करायचं डेव्हलप.
आता असं इंजिनियर साहेबांचं काय म्हणणं आहे त्याच्यावर?
असं करायचं आहे. तर हे असं होतं.
तर ह्या रोलमध्ये आहे इथे मी जिजूंसोबत, जे की आलो यांना इथली जागा दाखवायला. एक ठेकेदार असतो त्या टाईपचा माझा रोल आहे आणि मी इथे यांना दाखवतो की आपल्याला इथे काय करायचं आहे. हे इंजिनियर आहेत आणि यांना हे प्रोजेक्टर माहीतच आहे, असं मी त्यांना एक थोडं सांगतो आहे की असं असं आपल्याला इथे इथे आहे, असं करायचं आहे. तर इथे माझा रोल आहे आणि मानसीचाही रोल पुढे आहे, तो मी दाखवणार आहे पुढे तुम्हाला कुठे आहे. तर इथे छान अशी मस्त आमची चालू होती शूटिंग वगैरे आणि खूप भारी मजा येऊन राहिली होती इथे.
तू इथे ओके. ताई जेव्हा हॉर्न मारेल तुला कॉल येईल, तू त्या साईडला थोडं बोलत बोलत चालला तुला. ओके, बरोबर ताई बोलेल, फक्त मला I contact ताईसोबत ठेवायचा.
ब्रेक नाही आहे गाडीला. मग आम्ही हसतो.
बघत राहा, बघत राहा, बघत राहा, वाजव हॉर्न वाजव, बघत राहा, बघत राहा.
जीजू आले का? या या.
उचल अबे खुर्ची, अबे खुर्ची उचला लागते.
तुला कोण उचलतंय तिकडे?
अबे ती खुर्ची सहित उचला लागते बाबाला.
सध्या नॅचरल आहे.
हे बघ, हे बघ, फक्त फक्त असं
आमचं असंच आहे. लड्डू मुत्यार, लड्डू मुत्यार, अवतार रे, संचार रे.
ते अबे नाही, ते वरची धूळ पाहिजे, त्या वरची धूळ.
खरंच लावली की काय? अबे हेडा शी हेडा फार्म सारखी एवढ
सदा सुखी रहो बेटा, सदा सुखी रहो. जा घरी तिकडे चल. काय आहे ते?
ड्रेस आहे, ते टॉप आहे.
हे असं
हे घालू का मी?
छी
तुला नाही विचारत आहे
छी.
की हेच राहू देऊ.
हे चांगला आहे ना तुझा. आता शूट कुठे झाला याच्यावरचा अजून काहीच?
याच्यावरचं शूट नाही झालं, पण हे घालू का की हेच राहू देऊ?
ते
हे साधं टॉप आहे फक्त.
हे चांगलं आहे ना.
थांब ना रे, आता मग हे टॉप साधं.
ते पाहिजे.
थांब तू आता, तू थांब तू.
थांब ना रे,
हिचं कॅन्सल शूट. चल.
त्याच ड्रेसला तुला फाशी देऊन देईन ते.
हे टॉप साधं, हे टॉप साधा आहे.
हिचं ही ही इतकी हिंमत
हा चांगला ब्लॅक. चला ठीक आहे, thank you.
ब्लॅक वाला
समजत नाही काही सांगून राहिलं तरी.
मी घेतो
आता थांब तू तिकडे.
कुठून? इथून धावते ना, थांब ना आता बाहेर. अबे यार, याच्या खाली ड्रेस घातलेला आहे मी,
तो ड्रेस धरून पण चालेल.
चालते, काही नसतं होत.
जीन्स, आणि इथून खाली असं.
काही नसतं होत, चालते चल.
मग तो जीन्स थोडा वरती घेऊन
किती बेकार. वा, आमचे कॅमेरावाले बघा किती मस्त चालले. तोपर्यंत बनून जाते रांगोळी. एवढ्या वेळात रांगोळी बनते नाही. मी असताना काढणं काही आहे,
रेडी
घेणं ना देणं, फुकटचं कंदील लावून देणं.
3 3
वाजवायचं.
ए डफडेवाले,
2 1 स्टार्ट.
मी कुठून धावते? मला धावायला सांगितलं, हसायला. मी बरोबर केलं होतं.
तुझं इम्पॉर्टंट. ऐक एक मिनिट, उड्या नको मारू जास्त.
काही व्हर्टिकल काढजो आप शॉर्ट.
भांडणं सोड, भांडणं.
बरोबर.
नाही नाही, काहीच नाही झालं, संपलं.
थांब रे.
बोललो ना 10 वेळा घ्यायला लागणार आहे, टेन्शन नको घेऊ.
कुठपर्यंत?
बस रांगोळी जास्त झाली ती.
कुठपर्यंत? पामी.
तू अशी मुंगूसासारखी मान काढताना वर एकदम अशी एवढं नाही पाहिजे.
3 2 1 स्टार्ट.
तर इथे आहे मानसीचा रोल. दोघी बहिणी बसल्या रांगोळी काढायला आणि जिजाजी येत आहेत संध्याकाळच्या वेळी त्यांच्याकडे. तर हा असा सीन आहे आणि मग मानसी जाते कोणाला बघायला. त्या सीनमध्ये मानसी आहे पूर्ण जिजाजींना आतमध्ये घेऊन येताना. तर हा असा खूप छान असा सीन आहे. तर आम्ही दोघंही या सीनमध्ये आणि पूर्ण ह्या प्री वेडिंगमध्ये आहे, त्यामुळे खूप मजा येत होती आम्हाला यामध्ये. आणि अर्पिताताई आणि जिजूंचा तर मेन रोल आहेच आणि खूपच मजा येत होती, खूप कॉमेडी चालू होती, ऐकत होतो तुम्हाला इथे.
तू एवढ्या जुईजा पळू राहिली जसं काही कुत्रं मागे लागलं, एवढं कोण सांगितलं?
पण ते स्लो होते ना मॅडा, तो स्लोमो मध्ये काढत आहे ते.
अरे पण तू एवढा कुत्रा मागे लागल्यासारखं कोण पहिली मला एक सांग. तुला तुझ्या मागे कोणता कुत्रा लागला मला एक सांग. एवढ्या जोरात पळते का कोणी?
खरंच हे खूप जोरात पाहिली का नाही? हे खूप जोरात पाहिली का नाही? हा जा आता, उड्या नको मारू.
असं खूप अशी झाली का धावताना?
नॉर्मल धाव ना बाई, जेवढे तसे धावतात तू. मी आलो कशी धावत येतो तू घरातून. चप्पल बिप्पल घेऊन, भांडे बिंडे घेऊन, हे भांडे बिंडे घेऊन.
उठना मानसी, उठना, 2 मिनिटं उठ. इतका बेकार.
मी आली कशी धावत येते. अरे कोणाला ए!
स्लो धावू का?
गेटाकडे पहा तिकडे. असं एवढे वाकून नको भाऊ, धावायचं तुला. तुला कशाला घेऊन राहिले एवढं? अर्पिता ताई तू बोलणं काही इलाज घेऊन राहिले तुझा प्री वेडिंग आणि हिचाच शूट चाललाय सगळा.
5 मिनिटं दिसणार आहे फक्त, 2 मिनिटं.
5 मिनिटं, 5 मिनिट खूप झाले ते.
जळपट. हो, आमच्या दीदीने तुम्हाला तिकडे रस्त्यावरच पाहिलं होतं ना, ते आम्हाला कळलं त्याच्यामुळे.
बस बस, 2000 रुपयात बुक केलंय माहित आहे. 2000 रुपयात बुक केलंय माहित आहे झोपडी.
You are most welcome, या ना. हा, ए, तिला कसं झोकायचं तुम्ही बघतो तुम्ही आतमध्ये.
तिने कसे ठोकायचं
अबे
असं आणायचं ते.
थोडी समोर आहे,
तू काय काढत आहेस?
हे थोडी समोर.
मच्छुड्या?
दादाकडे बघा दिलं.
नाही नाही, तुम्ही दिसत नाहीये.
2 1 गो.
मी कुठे बघितलं?
एक सेकंड, मला फक्त घराचा
कसा वाटला मग आजचा दिवस तुम्हाला? काय बोलाल आजच्या दिवसाबद्दल तुम्ही?
खूप छान, खूप खूप अविस्मरणीय झाला आजचा दिवस आमचा.
तुमचं मनोगत विस्मरणीय झाला.
आम्ही विचार पण नव्हता केला एवढा सुंदर.
अगं बाई,
खूप मज्जा केली, खूप जास्ती मज्जा केली,
इकडे अंधार होऊन राहिला, इकडेच आहे. हा, आणखी काही 2-3 शब्द?
खूप मजा केली, खूप जास्ती मजा केली. सगळे एकत्र आलो आणि खूप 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 आनंद झाला.
संपला?
हो, thank you so much.
समजा.
हा, हात जोडलेच पाहिजे, त्याच्याशिवाय मजाच येत नाही. हात यायच्या एकही असा व्हिडिओ नसेल की ज्यात ते हात जोडत नाही माझ्याकडे. हे काय एवढं त्यांच्याकडे बघून त्यांना पुढे तर
बस थांबा, स्टॉप तिथं.
कशी चालली? पै तू पै लवकर.
अशी बघशील पहिले आणि मग हे गेल्यानंतर अशी विचार करशील.
चला चला भेट.
तूच घुरट देऊन राहिली.
मम्मी जास्तीचे ॲडवाइस देऊ नको, तू काय करतो माहिती आहे आम्हाला.
दादा थोडं मागे.
अरे मी तर इथे पोचलीच नव्हती.
रेडी? माणसे समोर बघा तू कंटिन्यू. ताई दादाकडे बघ, दादा ताईकडे. 1 2 3 स्टार्ट.
हा बांगड्या मागे करून एक बुक्काच देतो ठेवून.
यांनी हसला.
लाईन आली, आता घे. पण मग अंधार होता नाही का?
लाईट इफेक्ट येईल चांगला.
हे आले तर लगेच लाईट लागला का, असं होईल का?
अरे एक नंबर, काय मजा येईल.
ताई तुम्ही जे सांगत आहे ते बजेटच्या बाहेर आहे ताई, ते होऊ शकत नाही, आमच्या बजेटमध्ये नाही आहे ते.
चला या इकडे, या इकडे.
चला ते आवाज देतात तिकडे.
म्हणजे तिचं म्हणणं आहे, मी इथे गोल फिरते आणि हे इथून असे चालताना असं
बँकेच्या खुर्चीतून डायरेक्ट या खुर्चीत आले आता.
समोरच्या याच्यात बसणं.
डिवोशन झालं.
त्या वरच्या प्ले वाट्या घे ना मानसी, वरच्या वाट्या,
काय वाटत?
त्या वाट्या घेऊन त्याच्यात. ओ my God, प्रथमेशचा एवढा मोठा कॅमेरा कधीपासून?
अर्धा मिनिटं झालं.
बाय, चला पॅकअप. कसं वाटलं सर्वांना, मजा आली ना?
प्रथमेशनी गाडी आणली का इकडे?
छान मजा आली.
चलो अभी खाना खाने चलते. तर फायनली आमचा पूर्ण शूट झाला होता. रात्री 6:30-7 झाले होते. त्यानंतर आम्ही जेवायला आलो हॉटेल हर्षवर्धनला आणि इथे मी फर्स्ट टाईमच आलो. हे पण हॉटेल खूप छान आहे गोरक्षण रोडवरचं. आणि आता बसूया, सर्वजण आहो आम्ही, जेवढे जण आम्ही शूटला होतो सर्वजण इथे बसलेले आहेत आणि प्रत्येकाचं मनोगत बघूया आपण काय काय म्हणते कोण. <laughs>
मी काय म्हणतो, सगळ्यांना फीडबॅक देऊन घ्या.
तारखा घेतो पैसा.
फीडबॅक खरं तर खूप चांगला आहे. आजचा दिवस खूप चांगला गेला आहे आणि तुम्ही सगळ्यांनी खूप सांभाळून घेतलं, त्यासाठी खूप thank you तुम्हा सगळ्यांना. आणि वाटलं नव्हतं की एवढं छान होईल, पण खूप छान झालेलं आहे, खूप व्यवस्थित झालेलं आहे. सगळ्यांचे आभार.
तुमचा वहिनी
वहिनी खूप खूप छान झालेला आहे.
वहिनीच आहे का तुझी?
असं वाटत आहे आजचा दिवस संपूच नाही, बस कधीच नाही. खूप खूप सगळेजण एकत्र आलो, खूप मज्जा केली आणि कायम लक्षात राहणार. तुमच्यामुळे सगळं पॉसिबल झालं, एकदम सुंदर झालं. Thank you सगळ्यांना.
आमचं काही मनोगत नाहीये तो,
माझं मनोगत म्हणजे फीडबॅकपेक्षा मी thanks म्हणेल सगळ्यांना, कारण की फ्रेंड्स म्हणून तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केला.
आमचं मनच इथे इथे आहे.
ॲज अ फोटोग्राफर हे तुमचं पण प्रोफेशन आहे, तुमचा बिझनेस आहे आणि आमची गरज आहे ती की आम्ही तुम्हाला फोटोग्राफीसाठी इन्व्हाइट केलं, पण आपण सगळे एक फॅमिली म्हणून वर्क केलं. आमच्या गोष्टी पण तुम्ही ऐकून घेतल्या, त्यामुळे खूप छान आवडलं. तुमची पण काम करण्याची इच्छा बघून आम्हालाही खूप सुंदर वाटलं आणि आमच्या कल्पना तुम्ही म्हणजे मान्य केल्या आणि खूप सुंदर <laughs> it's turn out very beautiful असं वाटत आहे. त्यामुळे thank you so much again सर्वांना. Thank you.
तर तुम्ही काही बोलणार आहे?
हां, आमची फॅमिली कशी वाटली तुम्हाला?
हा
छान हो.
एक नंबर, छान, खूप भारी.
एक नंबर, काहीच विषय नाही.
काही काही कंप्लेंट किंवा काही काही शूटमध्ये काही प्रॉब्लेम आला का काही?
काहीच कंप्लेंट नाही,
कोणी तुमचा अपमान वगैरे केला?
मनासारखं काम झालं, घरच्या हिशोबाने काम झालं सगळं.
क्या बात.
घरचं
Thank you. तुम्ही सर्वांनी आमच्या स्टोरीला एवढा मान दिला, एवढी सुंदर story बनवून दिली, म्हणजे करून दिलं, क्रिएट केलं.
You are all personally invited the wedding.
खूप खूप धन्यवाद त्यासाठी.
तुम्ही सगळे पर्सनली इन्व्हायटेड आहात.
किती पांढरं पांढरं
ॲज अ फोटोग्राफर म्हणून नाही तर फॅमिली मेंबर, फ्रेंड्स म्हणून इन्व्हाइट आहात.
एक पत्रिका देतो पहिले, असं नसते बोला.
देणार देणार, सगळ्यांना पर्सनली पत्रिका देईल आणि तुम्हाला आताच इन्व्हिटेशन देते सगळ्या प्रोग्राम्सचं. आणि याचं बघा ॲडजस्टमेंट.
हा, आम्हाला हा पाहिजे अजून. म्हणजे तुम्ही सर्वजण असताना याची खूप कमी भास होईल.
नहीं, तुम कर सकते हो, लेकिन तुम सोच रहे हो क्या होगा?
24 तारखेला किती?
आम्ही दोघंही बुक आहे 22-23.
24 तारखेला कधी?
सगळीकडे व्हायरल होतो तो अकोला.
व्हायरल होणार आहे तो.
ब्लॉगरांतो ब्लॉग सकाळपासून ब्लॉग चालू आहे, आम्ही कंटाळलो आता काय करा.
हा बरं.
किती करू?
तीन.
ऍक्शन चार्जिंग नको करू, फक्त तीनच करा. हा.
तीन करा.
दोन काजू करी.
तीनच, फक्त तीन.
दोन काजू करी.
एक दाल फ्राय.
आता दोन आलं ना, आता चार नाही ना, असं नको करू.
दोन पनीर अंगारा.
हा.
एक प्लेन.
हे एक एक प्लेन डाळ असं.
एक दाल फ्राय आणि एक दाल तडका.
काय होतं हे?
नाही, दाल फ्राय फक्त, दाल तडका.
नाही नाही नाही, दोन्ही सांगितलं, दाल फ्राय दाल तडका. अरे एका दाल तडका कोणाच होणार आहे? दाल फ्राय दाल तडका दोन्ही सांगितलं.
चपाती 5.
हा.
ओके.
हा, रिपीट मध्ये मग नंतर ते सगळं.
रोटेशन.
फक्त जास्त आणून नको ते, मग थंड होऊन जाते.
लहान ना पटकन.
वन बाय वन आणा.
काय
सबको पनीर.
अरे थंड होतात मग त्या, मग ते चव नाही लागत.
खायलाच खूप वेळ लागतो.
हा, तू आहे एकदम मुंगीच्या दाण्याने खाणारी.
बासरीचं म्युझिक दोन दोन वेळा आहे, टाकलं तरी चालेल.
ओके, चालेल.
क्या
मी बघतो ते कसं टाइमलाईन कसं होतं.
मानसी खूपच त्याच्यात एक, खूपच त्याच्यात एक इसमेडो. मानसी असं मागताना, मानसी मागताना एक बोगस.
दोनच आणले. फर्स्ट फर्स्ट आहे का?
क्या बात आहे. अंगार असाच येतो.
नाही, मला साधी साधी पाहिजे.
ते तिकडे चेंज करा.
ठीक आहे.
उडलं का तुझ्या अंगावर? ए बा, बा दुरून रे बा, दुरून दुरून हा.
नंतर.
अंगावर नको उडू दे फक्त.
हा, ते ॲपल.
अंगारा आम्हाला लावायचं नाही आहे. लड्डू उत्तराचा अंगारा. पाहशील पाहशील दादा, ते पाह नाही तर हे उचलूनच नाही का? जळालं का? पाहिजे तर ना अंगारा घे ना, अंगारा अंगारा बघ, पहा दिवे बघा, एक हातात घेऊन बघ कसा आहे तर. जिजूंना दाखव, आवडला का म्हणा.
याच्यामधला घ्या ना ताई, तो कशाला?
अरे घ्यायचा नाही आहे, फक्त असंच करताय ते, ऍक्टिंग करताय, घ्यायचा नाही आहे.
घेऊ नका ना. हॅपी दिवाळी माझ्याकडून तुम्हाला.
हे कोण गिफ्ट देते?
असं झालं की डझनभर यावं लागते.
आम्ही तेल आणि भात आणतो आणि मग इथेच दिवा प्रज्वलित.
हो.
हा, इथेच लावा दिवे. आता दिवसभरचे दिवे लावले ते काय कमी आहे का? त्याच्यावरची मी खाणार आहे. गौरव गौरव आहे मी, खाऊन घे. त्याच्यावरची मी खाणार आहे, तू नको खाऊ. ही विचार करताय की तुझ्याकडची खाऊन घ्यायची, तुझ्यावरची तिच्या डोक्यात ते आहे.
माहित आहे त्याला काय विचार करतो एवढा असा विचार मला काय खायला देतात की काय?
हा चलो. तर मित्रांनो, झाला आहे पूर्ण शूट आपला आणि शेवटी आपण एंड केला आहे आईस्क्रीम खाऊन जिजूंकडून. खूपच मजा आली यार आजच्या ब्लॉगमध्ये, म्हणजे जबरदस्त पूर्ण दिवस खूप भारी गेला. I hope तुम्हालाही हा ब्लॉग आवडला असेल. आमच्या मस्त आहे आणि पूर्ण शूट आणि प्री वेडिंगचा शूट जो आहे तो मी टाकणार आहे लवकर, तो नक्की बघजा. कसा वाटला नक्की सांगा. लग्नाचेही व्हिडिओ आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. खूपच जास्त मजा आलेली आहे. कसे वाटले तुम्हाला हे व्हिडिओ नक्की मला सांगा आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Bye, take care.